दक्षिण सोलापूर तालुक्यातील गोदूताई नवीन विडी घरकुल परिसरात सध्या दारू विक्री, गॅसचा काळा बाजार, शिंदी कॅरम, क्लब जुगार आणि मटका असे विविध अवैध धंदे सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या सर्व प्रकारांमुळे परिसरात भीती, असंतोष आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिक सांगतात की या बेकायदेशीर धंद्यांमुळे तरुण वर्ग व्यसनाधीनतेच्या मार्गावर जात आहे, महिलांना असुरक्षितता जाणवत आहे आणि परिसरातील सामाजिक वातावरण बिघडत चाललं आहे. नागरिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात येत असतानाच या प्रकरणाकडे आता विश्वपरिवर्तन फाउंडेशन या सामाजिक संस्थेने गंभीरपणे लक्ष वेधलं आहे. संस्थेच्या वतीने वळसंग पोलीस स्टेशनला लेखी निवेदन सादर करण्यात आलं असून पोलीस प्रशासनाला मागणी करण्यात आली आहे की सदर परिसरात तातडीने छापे टाकून सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावेत, संबंधितांवर कठोर व कायमस्वरूपी कारवाई करण्यात यावी, तसेच नियमित पोलीस गस्त ठेवून पुन्हा असे प्रकार घडू नयेत यासाठी दक्षता घ्यावी. संस्थेने या प्रकरणातील कारवाईची प्रत लेखी स्वरूपात देण्याचीही मागणी केली आहे. या गंभीर तक्रारीवर पोलीस प्रशासनाकडून आता कोणती पावले उचलली जातात याकडे संपूर्ण परिसरातील नागरिकांसह Rashtriya Express News चॅनलचेही विशेष लक्ष लागले आहे.
मी इस्माईल शेख, राहणार नवीन विडी घरकुल. आम्ही इथं वळसंग पोलीस ठाण्याला आलेलो आहे की नवीन विडी घरकुलमध्ये क विभागामध्ये अवैध धंदे जोमात चालू आहे आणि जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या अवघ्या काही अंतरावर या धंदे चालतात आणि खुलेआम हे धंदे चालू आहे. आणि आम्ही साहेबांना, राहुल डोंगरे साहेबांना, APIला निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की हे धंदे त्वरित आम्ही त्या धंद्यावाल्यावर कारवाई करू असे आम्हाला सांगितलेले आहे. आणि हे धंदे कधी बंद झाले नाही तर आम्ही स्थानिक नागरिक उपोषणाला बसणार आहे.
उपोषणला बस. 28/10/2025 रोजी वळसंग पोलीस ठाण्यात एक निवेदन देण्यात आलेलं आहे नवीन विडी घरकुल संदर्भात. या निवेदनमध्ये अवैध धंद्याचा उल्लेख होता आणि शाळेच्या बाजूलाच अवैध धंदे चालतात, दारू धंदे, मटका आणि मावा. तरी लहान लहान मुलावर काय परिणाम होतील यामुळं आम्ही विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या मार्फत वळसंग पोलीस ठाण्यालाही निवेदन दिलेले आहेत. नवीन PI साहेब आले होते नवीन, त्यांचा सत्कार करून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या मार्फत. तर माझी अपेक्षा एवढीच आहे की साहेबांना
कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिले आहे.
कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहेत आणि कारवाई होईल म्हणून त्यांनी ठामपणे सांगितलेले आहेत.